महायुतीतील शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी कोल्हापूर शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे निषेध आंदोलन करण्यात आले. घोड्याच्या पायाने आमदार संजय गायकवाड यांचा फोटो तुडवून घोषणाबाजी करत यावेळी हा निषेध व्यक्त करण्यात आला. आजही जर अशा पद्धतीने कोण अपमानकारक बोलत असेल तर त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात व्हायची तशी टकमक टोकावरून ढकलून देण्याची कारवाई व्हावी, ही मागणी यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी व्यक्त केली.
गद्दार शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काल वक्तव्य केलं होतं की छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी विविध भाषा शिकल्या, विविध भाषा आत्मसात केल्या, तर ते मूर्ख होते का, असं त्यांचं वक्तव्य आहे. तर माझं त्यांना एक सांगणं आहे की हा मूर्ख हा शब्द तुम्ही तुमच्या आईबापासाठी वापरा, एकनाथ शिंदेच्यासाठी वापरा. जर असा युगपुरुषांचा अपमान वारंवार यांच्याकडून होत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 350 वर्षापूर्वी एक टकमक टोक होतं रायगडावर. त्या टोकाचं रहस्य असं होतं की स्वराज्यामध्ये जे गद्दार होते त्यांना त्या टोकावर नेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वरून फेकून देत असेल. तर अगदी ती परिस्थिती यांनी आता राज्यामध्ये आणलेली आहे. हे गद्दार सेनेचे आमदार व ते स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे सरकार नेहमी युगपुरुषांचा अपमान करतात आणि अपमान करून झाल्यानंतर पुन्हा माफी मागतात. हे यांचं नाट्य अखंड महाराष्ट्र राज्यात कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे. जर संजय गायकवाड यांनी चांगल्या पद्धतीनं अगदी संयमतेनं जर महाराष्ट्र राज्याची माफी मागितली नाही आणि जर यदाकदाचित त्यांना त्यांचा कोल्हापूर जिल्हा दौरा ठरला तर अगदी टकमक टोकासारखं कोल्हापूरची शिवसेना त्यांना अद्दल घडवून दाखवेल.
मराठी आणि हिंदीबद्दल प्रेम आहे. मुलांची बौद्धिक आणि मानसिक क्षमता न बघता ज्या गोष्टी लादल्या होत्या त्याचा आम्हाला विरोध होता. सगळ्या भाषांचा आम्ही सन्मान करतो. जे वाईट वक्तव्य करतात त्यांच्यावर कारवाई व्हावी. पहिले धर्मात युद्ध लावलं, आता भाषेत सुद्धा युद्ध लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा देश संविधानावर चालणारा आहे, असं वक्तव्य ज्योती गायकवाड यांनी केलं आहे.
इथे कोणीही उठावं आणि काहीही बोलावं अशी परिस्थिती चालू आहे. आम्ही आधीही सांगितलं होतं आणि आता सांगतो की मराठीबद्दल प्रेम आहे आणि हिंदीबद्दल प्रेम आहे. फक्त मुलांची तुम्ही बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक क्षमता न बघता तुम्ही ज्या ज्या गोष्टी लादल्या होत्या त्याचा आम्हाला विरोध होता. बाकी सगळ्या भाषांना आम्ही जेवढा सन्मान द्यायचा तेवढा सन्मान देतो आणि कोणीही या देशामध्ये असं जे वाईट वक्तव्य किंवा विचित्र वक्तव्य करतं त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. जर काय दिला असं? हा, सांगितलं ना की तो बीजेपी सरकार आहे, ती भाषा पहिल्यांदा धर्माधर्मामध्ये युद्ध लावलं, नंतर भाषा भाषामध्ये युद्ध लावल्याचा आता प्रयत्न चालू आहे. आणि पहलगामचं जर ते बोलत असेल तर त्यांनी एवढं सांगावं की पहलगामचे ते हे होते, अतिरेकी होते, ते का अजून पकडले गेले नाही, त्याचं उत्तर द्यावं. त्याच्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही तर नको त्या गोष्टी भाषामध्ये भेद करता, भेदभाव करता आणि हे सांगताय, ते आम्हाला नको आहे. हा देश आहे, हा संविधानावर चालणार आहे, लोकशाही मानणार आहे आणि सगळे इथे एक आहेत आणि हे एक म्हणूनच राहतील, एवढं त्यांना सांगू. चांगली गोष्ट आहे, एकत्र येणं चांगली गोष्ट आहे. जर लोकांच्या फायद्यासाठी ह्या गोष्टी होत असेल तर नक्कीच त्याचं स्वागत आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यातील सिरेगाव बांधा ग्रामपंचायतमधील उपसरपंच दादा संग्रामे यांना एक आगळावेगळा उपक्रम राबविला असून गावात ठिकठिकाणी शोषखड्डे बनवले आहेत. गावातील 60 ते 70% पाणी शोषखड्ड्यांच्या माध्यमातून जमिनीत मुरवण्याचा त्यांनी हा उपक्रम हाती घेतला असून आता गावात 100% हा उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर त्यांनी राबविलेल्या या उपक्रमांमुळे गोंदिया जिल्ह्यातील सिरेगाव बांध गावातील अनेक विहिरी, बोरवेल यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे.
दिवसेंदिवस पर्यावरणामध्ये पाण्याची पातळी ही खाली चाललेली आहे आणि त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा बिकट होत चाललेला आहे. आणि म्हणून ग्रामपंचायत सिरेगाव बांधणं जेवढ्या गावामध्ये शासकीय इमारती आहेत त्या प्रत्येक इमारतीला वॉटर हार्वेस्टिंग करून पावसाळ्यामध्ये पडणारं संपूर्ण पाणी हे वॉटर फिल्टर करून ते विहिरीमध्ये सोडले जाते आणि विहिरीच्या माध्यमातून ते जमिनीमध्ये जाते. अशा पद्धतीनं जेवढ्या शासकीय इमारती, शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत या सगळ्या ठिकाणी ग्रामपंचायतनं वॉटर हार्वेस्टिंग करून पाणी, पावसाळ्याचं पाणी जमिनीत मुरण्याचं काम केलेलं आहे. तसेच गावामधील प्रत्येक कुटुंबाला, मोठं कुटुंब असतील तर 2, एक छोटे कुटुंब असतील तर एक, असे प्रति कुटुंबाला एक एक पद्धतीनं स्वच्छगड्डे देऊन जेवढं सांडपाणी घरी निघतो तर संपूर्ण सांडपाणी हा जमिनीमध्ये मुरवण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतने केलेला आहे. तसेच गावातील जेवढ्या सार्वजनिक विहिरी आहेत किंवा सार्वजनिक बोरवेल आहेत त्या प्रत्येक बोरवेललासुद्धा आणि विहिरीलासुद्धा स्वच्छगड्डे तयार केले गेले आहेत. गावामध्ये वाटर आरोचं केंद्र आहे, त्याच्यामधून निघणारं वेस्टेज पाणी हे गावामध्ये 10 ठिकाणी हँडवॉश स्टेशन तयार केलेलं आहे, त्या ठिकाणी जातो. तर त्या हँडवॉश स्टेशनचं पाणीसुद्धा जमिनीमध्ये मुरवण्याच्यासाठी स्वच्छगड्डे तयार करून ते सुद्धा पाणी जमिनीत मुरवलं जाते. आणि अशा पद्धतीनं गावामध्ये तयार होणारा वेस्टेज पाण्याचा जवळपास 60-70% वेस्टेज पाणी हा आम्ही जमिनीत मुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे अशा प्रकारचे नियोजन आता गावात पण राबवणार का आपण?
हो, ज्या पद्धतीनं सार्वजनिक इमारतींना आम्ही वॉटर हार्वेस्टिंग केलेली आहे त्याच पद्धतीनं आता गावातील सर्व वैयक्तिक इमारतींनासुद्धा वॉटर हार्वेस्टिंग करून पावसाळ्याचं पाणी जमिनीत मुरवण्याचं काम ग्रामपंचायतमार्फत भविष्यामध्ये करण्यात येणार आहे.
नांदेड शहरातील एका धार्मिक कार्यक्रमात नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर आणि भारतीय जनता पक्षाचे महानगर अध्यक्ष तसेच माजी आमदार अमर राजूरकर यांनी सपत्नीक सहभागी होत फुगडी खेळली. चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वत रांगांमधील दऱ्याखोऱ्यातून वाहणारे अनेक छोटे धबधबे या वर्षीच्या पावसाळ्यामुळे प्रवाहित झाले आहेत. ते धबधबे पाहण्यासाठी अनेक पर्यटकांची पावले चोपडा तालुक्याकडे वळत आहेत. सातपुड्यामधील नैसर्गिक सौंदर्य आणि पर्वतरांगेतून वाहणारे धबधबे आणि खळखळ वाहणाऱ्या पाण्याने नागरिकांचा आनंद द्विगुणित झाला आहे.
यावल वन विभागातील चोपडा वन विभागात लासूर राऊंडमधील कंपार्टमेंट नंबर 258मधला हा धबधबा आहे. आपण सुट्टीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात इतर ठिकाणी निसर्गरम्य वातावरण पाहण्यासाठी जात असतो, पण तुझं आहे तुझ्यापाशी परत जागा भुलत असती. आपल्या सातपुड्यात एकाहून एक अशा सौंदर्याच्या खाणी आहेत, त्यापैकीच हा एक विजयगड धबधबा हा त्याच्यातलाच एक आहे. हा धबधबा साधारणतः जून नंतर किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होत असतो, तर हा भाद्रपद अखेरपर्यंत चालत असतो. याच्या बाजूलाच असलेला आपला विजयगड किल्ला, ज्याला आपण चौगाव किल्ला म्हणतो, हा 12व्या शतकातील राजा आहिर गवडीराजे यांच्या काळातला आणि भैरव घाटावर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आलेला किल्ला आहे. त्याचप्रमाणे याच्या अलीकडे चौगावपासून साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर असलेला त्रिवेणी संगम, 3 नाल्यांचा संगम आणि त्या ठिकाणी असलेलं एक पुरातन महादेवाचं मंदिर की ज्याचा जीर्णोद्धार इसवी सन 1926मध्ये शांतानंद गौरीशंकर महाराज रामटेकवाले यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. तरी पर्यटक या ठिकाणी रोज जवळजवळ शेकडो पर्यटक येत असतात, पण पर्यटकांसाठी या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही, सुविधांचा अभाव आहे. तर या ठिकाणी पर्यटन विभागाकडून प्रादेशिक पर्यटन विभागाकडून किंवा वन पर्यटनाकडून रस्ते तसेच संरक्षण भिंत या गोष्टींची गरज आहे.
तर या नागरिक जे असतात ते या रविवारी मोठ्या प्रमाणावर येत असतात. सुट्टीच्या दिवशी जास्त प्रमाणात येत असतील नागरिक.
रविवार म्हटला म्हणजे सुट्टीचा दिवस. सुट्टीच्या दिवशी आणि विशेष करून ज्या दिवशी पावसाळी वाहत असतं त्या दिवशी कामं नसल्यामुळे ते या ठिकाणी जवळजवळ दिवसातून 300 ते 400 पर्यटक येत असतात.
कल्याणमध्ये 2 दिवसांपूर्वी टवाळखोर तरुणांनी गाड्यांची तोडफोड केली होती. या प्रकरणी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात जाऊन निवेदन दिले. गाड्यांची तोडफोड करणाऱ्या टवाळखोर तरुणाच्या विरोधात कारवाई करा अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे.
कल्याण पूर्वमध्ये साई गणेश धाम, त्याचप्रकारे प्रगती अपार्टमेंट या ठिकाणी रात्रीच्या वेळेस काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी येऊन तिथे मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान केलं आणि भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही सिनियर PI Nayde साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर त्या आरोपींना अटक करून या ठिकाणी कल्याणपूर्वेमध्ये अशा प्रकारे असा प्रकार घडता कामा नये यासाठी कडक शासन करावं असं त्या ठिकाणी आम्ही विनंती केली.